मी आज पोहे बनवणार आहे. पोहे छान चाळणीने चाळून स्वच्छ धुवून घेतला आहे. मी आज पोहे बनवणार आहे. पोहे छान असं चाळणीने चाळून स्वच्छ धुवून घेतला आहे. यातच आपल्याला बारीक केलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून घेतला आहे. आता तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं आहे. यातच आपल्याला जिरे मोहरी टाकायचं आहे. यातच आपल्याला बारीक केलेला कांदा टाकायचा आहे. मिनिटभर परतून घेऊया कांद्याला. यातच आपल्याला बारीक केलेली हिरवी मिरची टाकायचं आहे. मिरचीला पण छान असं दोन ते तीन मिनिटं फ्राय करून घ्यायला घ्यायचं आहे तेलातच. यातच आपल्याला नंतर ना कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मिरची पण छान फ्राय झाली आहे. यातच कढीपत्ता टाकायचा आहे. यातच आपल्याला शेंगदाणे टाकायचं आहे बारीक फोडी फोडी केलेले. थोडीशी हळद टाकायचं आहे. त्यातच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिनिटभर परतून घ्यायचं आहे याला पण छान असं. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे पोहे. आता भिजवलेले पोहे टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर यावर टाकून घ्यायचं आहे. याला पण छान असं दोन ते तीन मिनिटं मिसळून घ्यायचं आहे मिक्स करून. एक प्लेट झाकून घ्यायचं आहे वाफ देण्यासाठी एक पाच सहा मिनिट. एकदम मस्त वाफरले आहेत पोहे, कांदा पोहे. एकदम मस्त झाले आहेत पोहे.